नमस्कार मंडळी, मी Aruna, Aruna vlogs and shorts YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी टोमॅटोची चटणी बनवत आहे आणि मी भाजी बनवत असताना मला थोड्याशा तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. आजच्या या डिजिटल युगात अनेक तरुण विद्यार्थी, गृहिणी आणि नवशिके आपल्या कल्पनाशक्तीच्या जोरावर YouTubeवर आपले स्वप्न उभे करत आहेत. काहींच्या हातात महागडे कॅमेरे नसतात, प्रोफेशनल एडिटिंग स्किल नसतात, पण एक जिद्द असते स्वतःचं काहीतरी करून दाखवायचं. लहान यूट्यूबर्स खूप मेहनत घेतात, आपला कंटेंट तयार करतात, शूट करतात, एडिट करतात, अपलोड करतात आणि सर्वात मोठं म्हणजे दररोज काहीतरी नवीन शिकतात. आणि या आमच्या व्हिडिओवर मिळणाऱ्या लाईक्स, कमेंट, प्रत्येक सबस्क्रायबर हे त्यांच्यासाठी मोटिवेशनचं काम करत असतात. भले ते एक like असू दे किंवा एक कमेंट, हे आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे. यातून आम्हाला प्रेरणा भेटते, अजून काहीतरी नवीन करण्याची संधी भेटते. पण मला म्हणायचं आहे, जर तुम्हाला एखाद्याचा कंटेंट आवडत नसेल तरी कृपया त्याला हसू नका, त्याच्या मेहनतीचा अपमान करू नका. त्याऐवजी एक साधा शब्द, छान केलं आहेस, अजून चांगलं होईल, हा शब्द त्याला पुढचं पाऊल उचलायला धैर्य देतो. कारण लक्षात घ्या, प्रत्येक मोठा यूट्यूबर कधी ना कधी लहानच होता. त्यालाही सुरुवातीला लाईक्स कमी मिळत होते, पण तो थांबला नाही. म्हणून प्लीज लहान यूट्यूबर्सना प्रोत्साहन द्या, त्यांच्या प्रयत्नांना दाद द्या, कारण उद्याचं मोठं यश त्यांच्या छोट्या आजच्या प्रयत्नांमध्ये लपलेलं असतं. त्यामुळे मलाच म्हणून नाही तर कोणालाही वाईट कमेंट करू नका प्लीज. तुम्हाला एखाद्याचे व्हिडिओ नाही आवडले, कंटेंट नाही आवडला तर तो व्हिडिओ तुम्ही स्किप करू शकता, पण उगाच काहीतरी यायचं त्यामध्ये व्हिडिओ पाहायचा आणि कमेंट करू नका, कारण तुम्ही त्याला डिमोटिवेट करताय. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगते की तुम्हाला कोणताही लहान यूट्यूबर दिसला तर प्लीज त्याला सपोर्ट करा, त्याच्या मेहनतीला थोडंसं वाहवा द्या, त्याचं कौतुक करा. हा भले त्याला दोन व्ह्यू असतील, दहा व्ह्यूज असतील, कारण यूट्यूबर असणं होणं पण काही सोपं नाही आहे. घर आपलं सांभाळणं, प्रत्येक गोष्ट काम करणं, त्यातून हे थोडंसं आपल्याला आवडतं, आपला छंद म्हणून आपण जर हे करत असेल तर यात काय वाईट आहे. तर त्यामुळे तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्या ना की नाही बाबा तू करतोय, व्यवस्थित करतोय, छान करतोय, पण काहीतरी असं भलतेच comments प्लीज करू नका. तर चालेल गाईज, thank you. समजलं असेल तुम्हाला की मला काय म्हणायचं आहे.